नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चैत्र महिना सुरू आहे आणि चैत्र महिन्यात चैत्रगौरीचा खास नैवेद्य असतो की पन्हं आणि कैरीची डाळ अर्थात आंबा डाळ. तर आज मी तुम्हाला अशीच कैरीचं पन्हं दाखवते आहे. उन्हाळ्यामध्ये कैरीचं पन्हं म्हणजे हा गर तयार करून ठेवला तर आपल्याला रोज कैरीचं पन्हं घेता येतं आणि मस्तपैकी गारवा मिळू शकतो जीवाला आणि मनाला पण. तर असं हे कैरीचं पन्हं खूप पौष्टिक आहे, थंडावा देणारं आहे. ते आपण अगदी झटपट कसं होतं ते बघूया. एक कैरी घेतलेली आहे मी, तिला छान धुवून वगैरे घेतले आणि कुकरला 3 शिट्ट्यांमध्ये वाफवून घेतलेलं आहे. तुम्ही ही कैरी जेव्हा वाफवून घेता तेव्हा साल काढून पण म्हणजे अर्थात सोलून कैरी तशी पण घेऊ शकता. अर्थात त्याचं म्हणजे मग गर काढायची जी प्रोसेस आहे ती खूप सोपी होऊन जाते. तर ते यावेळेला माझ्या घाईत करताना लक्षात आलं नाही आहे, पण साल काढून घेतलं तर लगेच ही प्रोसेस आणखी सोपी होईल तुमच्यासाठी आणि आणखी झटकन होईल. आणि असं हे आपण जर गर करून ठेवून दिला तर आपल्याला अख्खा उन्हाळा कैरीचं पन्हं प्यायला खूप मस्त छान छान गारगार पन्हं लगेच इन्स्टंट तयार होतं आणि खूप पारंपरिक पदार्थ आहे. आणि असं हे कैरीचं सरबत खूप मस्त लागतं वाफवून घेतल्यामुळे. साधारण एक वाटी एक कप इतकं एक कप इतका गर झालेला आहे पूर्ण आणि त्याच्यामध्ये मी 1.5 कप इतका गूळ घातला आहे. कैरी किती आंबट आहे किंवा कशी आहे त्याप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण ठरवा. हे मी केशरी रंगाचा छान गूळ घेतला त्याच्यामुळे पन्ह्याला रंग मस्त येईल. आणि 1 टेबलस्पून इतकं मी वेलची पूड घातलेली आहे. याच वेळेला तुम्ही याच्यामध्ये काळं मीठ पण घालू शकता. मी याच्यामध्ये केशर आणि वेलची इतकंच घातलेलं आहे आणि गुळामुळे या पन्ह्याला खूप मस्त रंग आलेला आहे. खूप छान भरपूर गर झालेला आहे गूळ आणि पन्हं मिळून. खूप इन्स्टंट होता असा हा गर आणि हा तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जास्त कैऱ्या घेतल्या तर अख्खा उन्हाळा तुम्हाला असं मस्त गारेगार पन्हं लगेच तयार करून पिता येईल. तर आपण काय करायचं आता हे पन्हं व्यवस्थित स्टोअर करून ठेवून द्यायचं आहे फ्रीजला आणि जेव्हा तुम्हाला सरबत करायचं आहे त्यावेळेला तुम्ही ते काढून पाणी घालून तयार करू शकता. आपण कसं करायचं ते बघूया. यावेळेला मी एक ट्विस्ट दिला आहे, पुदिन्याची पानं मी याच्यामध्ये घालते. 10 ते 12 धुवून घेतलेली पुदिन्याची पानं ती याच्यात घातली आहे चिरून. आणि मी हा साधारण 1 वाटी इतका पल्प मिक्सरला घालते आहे. मिक्सरला घालायचं कारण पुदिन्यासोबत आपल्याला तो छान वाटून घ्यायचा आहे म्हणून. आणि याच्यात मी 1 टेबलस्पून काळं मीठ घालते आहे. तर मिठाचं प्रमाण आपण कारण पाणी घालणार आहे त्यामुळे मी परत घालते आहे मीठ, आपण गर करताना तर घातलेलं आहेच. तर आता याच्यामध्ये मी साधारण 2 कप इतकं पाणी घालते. मी एवढं का घेतलं आहे प्रमाण, तर मला 10 ते 12 माणसांचं प्रमाण करायचं आहे. तर आपलं बघा हे छान पुदिन्यासोबत एका मस्त ट्विस्टसोबत अजून छान चवदार झालेलं हे पन्हं झालेलं आहे तयार. याच्यामध्ये मी अजून 2 ते 2.5 कप पाणी घातलेलं आहे आणि अशा प्रकारे हे पूर्ण पन्हं 10 ते 15 लोकांसाठी व्यवस्थित होतं. साधारण मीडियम ग्लास इतकं तुम्ही हे सगळ्यांना देऊ शकता. तर हे हळदीकुंकासाठी आणि चैत्र गौरीच्या नैवेद्यासाठी असं मस्त पुदिनायुक्त ट्विस्टवालं वेगळं पन्हं तुम्ही नक्की करून बघा आणि छान लागतंय ते अगदी गारेगार. याच्यामध्ये बर्फ पण घाला वरतून तुम्हाला हवं असेल तर.
चालत असेल तर. आणि गुळाच्या ऐवजी साखरेचं पण तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, काहीच प्रश्न नाही आहे, ते पण खूप उत्तम लागतं चवीला. आणि गुळाचं एक लक्षात ठेवायचं की जितका तुम्ही गूळ घालता गुळाची चव हळूहळू काही वेळाने अजून अजून उतरत जाते आणि ते गोड होत जातं, त्यामुळे साखरेचं तसं होत नाही. आता हे बघा मी सर्व करते मस्तपैकी गारेगार पन्हं, खूप सुंदर झालं आहे चवीला भन्नाट. तर यावेळेला अशी रेसिपी नक्की करून बघा. जाणीजे यज्ञकर्मच्या अशाच रेसिपी आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, जाणीजे यज्ञकर्म.